शासनाला आम्ही असताना म्हणतो की ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागलेली आहे, दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आमच्या पूर्ण सहानुभूती त्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर आहेत, परंतु खरी माहिती यावी म्हणून शासनाने त्याचा मेडिकल रिपोर्ट हा पब्लिश करावा, जेणेकरून मांडीला गोळी लागली आहे म्हणजे नेमकी कुठे गोळी लागलेली आहे हे लोकांना कळेल. आणि आता ज्या थिअरीज फ्लोट होतात आहेत त्याला कुठेतरी फुल स्टॉप देता येईल अशी परिस्थिती आहे. दुसरं महत्वाचं आहे की ज्या केससाठी इन्क्वायरीला घेतल्या घेऊन जायला जात होता ती आम्हाला असं कळतंय की मिसेसला मारहाण आणि तिने केलेल्या कंप्लेंटवरनं आहे त्या ठिकाणी, तेव्हा नेमकं कशाच्या शोधासाठी त्याला घेऊन जात होते याचाही खुलासा आला तर या ज्या कॉन्स्पिरसीच्या थिअरीज फ्लोट केल्या जात आहेत त्या कदाचित त्या ठिकाणी थांबतील. या दोन्ही गोष्टींचा खुलासा पोलिसांकडून किंवा शासनाकडून आला नाही तर मग कोणाला तरी वाचवण्यासाठी या आरोपीचा बळी गेलाय का अशी चर्चा कायम राहील. तेव्हा शासनाने संशयाच्या भोवऱ्यात न अडकता त्यांनी वस्तुस्थिती लोकांसमोर मांडावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो. पोलिसाला लागलेल्या गोळीतला मेडिकल रिपोर्ट एका मांडीला लागलेली असं त्या ठिकाणी म्हणतात. फायरिंग करणारा माणूस हा समोरासमोर फायर करतो, ती मांडीला कशी लागली हा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
अं, तुम्ही म्हटलं की कोणाला तरी वाचवण्यासाठी या प्रकरणात अं, अक्षय शिंदेला अटक झाली, पण त्या शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडला
त्याच्यापैकी कोणालाच अटक नाही अजून.
त्याबद्दल म्हणजे काय? कारण गुन्हा दाखल झाला पण त्या शाळेतले जे काही शिक्षक असतील किंवा व्यवस्थापनातले असतील तर त्यांच्यावरती काही कारवाई नाही झाली.
त्यांना को एक्यूज केलं पाहिजे होतं, ते को एक्यूज करण्यात आलेलं नाही आहे. आणि मी म्हणूनच म्हणालो की ही जी संशयाच्या थिअरीला वाव मिळालाय याचं कारण हे आहे का की असे अनेक प्रकार तिथे घडलेत आणि घडलेल्या प्रकाराची असणारी माहिती मॅनेजमेंटला आणि टीचरला आहे आणि आरोपी ते ओपन करणार होता का असाही कुठेतरी त्याला असणारा संशय व्यक्त केला जातोय. त्या आणि म्हणून म्हणालो की हे सगळे संशय वॉश ऑफ करायचे असतील तर शासनाने मेडिकल रिपोर्ट एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला कुठल्या चौकशीसाठी आपण घेऊन गेला होता, संध्याकाळी घेऊन गे- चाललेला आहात, याचा असणारा खुलासा केला.